हॅलो दादा अरे मी आली इथं चौकात अरे आज माझी बस मिस झाली ना त्यामुळं मला आज उशीर झालाय यायला बर ऐक ना माझी चार्जिंग पण संपत आलीये एकच टक्का उरलीये तू आहे ना चौकातच ये मी तर थांबते आणि प्लीज थोडंसं लव शीट रो पमे आय तर ना कसं कडक आहे मी काय म्हणतो ती जर तयार झाली तर तू काय सोडणार आहे काय तिला सिगरेट काय एकटाच घेतो काय ठीक आहे तू सिगरेट घे आणि आम्ही सगळे तिला घेतो मॅडम आवकर नसल तर इकडे म्हणजे कसं होईल मी करून करू असं बोलवली इंका ती जर ती येणार नसेल ना तर आपणच तिकडे जाऊ हे थांबा बहिणीचा फोन आहे हॅलो दादा ऐक दा ना अरे आज ट्रेन लेट झाली होती मी स्टेशन ला आली आहे आणि इथं स्टेशन वरती खूप अंधार आहे दादा इथं काही मुलं पण बसलेत आणि ते खूप विचित्र काही काही बोलत आहेत चेहऱ्यावरून तर ते रेपिस्टच वाटत तुला काही झालं नाटी काय तू नको काळजी करू मी पोहचतोय तिथे चला रे ते ताईडे सॉरी ओके गाडी काढ आम्ही पण येणार ती तशी तुझी बहीण आहे ना तशी आमची पण बहीण आहे तुझी पण बनाल तरी बहीण असं ना, ना हे बघा जोपर्यंत हिला घ्यायला कोणी येत नाही ना तुम्ही इथंच थांबायचं आम्ही दोघं जातो प्रत्येक मुलांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे एकटी मुलगी म्हणजे संधी नसते ती कोणाची तरी मुलगी कोणाची तरी बायको आणि कोणाची तरी बहीण असते